Bhadgaon Chalisgaon हायवेची झालेली दुरावस्था व त्यावरील जीवघेण्या गड्ड्यांची डागडुजी तरुणांनी स्वतः श्रमदानाने करत निगरगट्ट रोड प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला आहे. Bhadgaon ते चाळीसगाव हायवेवरील RR हॉटेलजवळ मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून मोठ्या प्रमाणात गड्डे पडले आहेत. यातील काही गड्डे तर जीवघेणे देखील ठरत आहेत. 2 दिवसांअगोदर Bhadgaon शहरातील पेठ भागातील तरुणाची मोटरसायकल या गड्ड्यावर आदळल्याने चाकीस्वार गंभीर जखमी झाला. या तरुणावर उपचार सुरू असताना आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर घटनेबाबतची संवेदना मनात बाळगत यापुढे कुठलाही अपघात घडू नये यासाठी Bhadgaon शहरातील स्थानिक तरुण तत्काळ आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास हायवेवरील व जीवघेण्या गड्ड्यांजवळ पोहोचत श्रमदानाने गड्डे बुजवीत अपघात टाळण्यासाठीचे प्रयत्न करीत होते. तर प्रशासनाला केव्हा जाग येणार असा प्रश्न देखील उपस्थित होत होता. यावेळी शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी व स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे कार्यकर्ते आसिफ पटेल, रहीम पटवे, इम्रान पटेल, निलेश शिंदे, जुबेर शेख, जाफर शाह आदी श्रमदानातून मोलाचे कार्य करीत होते. तरी संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या रस्त्यांची दुरुस्ती करावी, अपघातमुक्त रस्ता बनवावा, खड्ड्यांची डागडुजी करावी अशी मागणी जोर धरीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.